इचलकरंजी आणि विधानसभा मतदारसंघातील भाजपच्या नूतन 42 पदाधिकाऱ्यांच्या निवडी जाहीर झाल्या. पुन्हा एकदा देशात मोदी सरकार आणण्यासाठी नवनिर्वाचित पदाधिकारी, सदस्य आणि कार्यकर्त्यांनी जोमानं कामाला लागावं असं आवाहन प्रदेश उपाध्यक्ष सुरेश हाळवणकर यांनी केलं. इचलकरंजीतील भाजप शहर कार्यालयात आज नूतन पदाधिकाऱ्यांच्या निवडीचा कार्यक्रम पार पडला. भाजपचे प्रदेश उपाध्यक्ष सुरेश हाळवणकर यांच्या उपस्थितीत नव्या पदाधिकाऱ्यांना निवडीचं पत्र देण्यात आलं. त्यामध्ये महिला आघाडी इचलकरंजी शहराध्यक्षपदी अश्विनी कुबडगे, सरचिटणीसपदी बालकृष्ण तोतला, उत्तम चव्हाण, राजेश रजपुते, उपाध्यक्षपदी उमाकांत दाभोळे, दीपक पाटील, शशिकांत मोहिते, महेश पाटील, प्रदीप मळगे, मारुती पाथरवट, सागर कचरे, अनिस महालदार, सुनील कोरवी, सतीश पंडित, सुधीर पाटील, सुमेध ओऊळकर यांचा समावेश आहे. याशिवाय कबनूर, खोतवाडी, तारदाळ, कोरोची गावातील पदाधिकाऱ्यांच्या एकूण 42 निवडी जाहीर झाल्या. नूतन पदाधिकाऱ्यांनी पक्षविस्ताराचं काम करत लोकांपर्यंत सरकारच्या योजना पोहोचवाव्यात असं आवाहन भाजपचे शहराध्यक्ष अमृत भोसले यांनी केलं. तर पुन्हा एकदा देशात मोदी सरकार आणण्यासाठी भाजप कार्यकर्त्यांनी जोमानं कामाला लागावं असं आवाहन हाळवणकर यांनी केलं. कार्यक्रमाला हिंदूराव शेळके, मिश्रीलाल जाजू, पांडुरंग म्हातुगडे, शहाजी भोसले, मनोज हिंगमिरे, दीपक राशीनकर, रणजित अनुसे, मनोज साळुंखे, प्रसाद खोबरे, विजया पाटील, रमा फाटक, नीता भोसले, योगिता दाभोळे यांच्यासह भाजप कार्यकर्ते उपस्थित होते.